भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 69व्या महापरिनिर्वाण दिनी देशभरातून आदरांजली. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर लोटला जनसागर. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांची आदरांजली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. समता, बंधुता आणि एकता या मूल्यांवर आधारित समाजाचं स्वप्न साकारण्यासाठी बाबासाहेबांनी निर्माण केलेलं संविधान हे धर्मग्रंथाप्रमाणे मार्गदर्शक, राज्यपाल. भारताच्या अर्थव्यवस्थेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळेच देश आज विविध क्षेत्रात प्रगती करत आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. स्वातंत्र्य आणि समतेच्या सूर्याच्या तेजानं आज संपूर्ण विश्व तेजोमय झालं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं कार्य संपूर्ण मानवजातीसाठी, उपमुख्यमंत्री. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत डिजिटल संविधान चित्ररथाचं उद्घाटन. इंडिगो संकटाच्या पार्श्वभूमीवर विमान कंपन्यांनी भाडेवाढ करू नये आणि अडचणीच्या परिस्थितीतही किमती वाढवू नयेत असे नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे निर्देश. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतला निर्णायक सामना विशाखापट्टणम इथे सुरू. डिकॉकच्या शतकामुळे आफ्रिका चांगल्या स्थितीत. नमस्कार. साडेचारच्या या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज 69वा महापरिनिर्वाण दिन आहे. यानिमित्त त्यांना देशभरातून आदरांजली वाहण्यात येत आहे. बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण जीवन गरीब, दलित, मागासलेल्या वर्गांच्या उत्थानासाठी समर्पित केलं. अस्पृश्यता आणि जातीयवादाविरोधात लढा देणाऱ्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या तत्वांचा समाजावर खोलवर परिणाम झाला. बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी दादरमधल्या चैत्यभूमीवर मोठ्या संख्येनं अनुयायी दाखल झाले आहेत. यावेळी बाबासाहेबांच्या स्मृतीस्थळावर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करण्यात आली.
राज्यघटनेचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे दीपस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नवी दिल्लीतल्या संसद भवनातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, काँग्रेसचे नेते राहुल गांधी, केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि मंत्रिमंडळातल्या इतर मंत्र्यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहिली. यावेळी सर्वपक्षीय नेतेसुद्धा उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवर बौद्ध भिक्खूंचा प्रमुख नेत्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली आहे. न्याय, बंधुत्व आणि संविधानाप्रती बाबासाहेबांची अतूट बांधिलकी भारताच्या विकास यात्रेत सदैव मार्गदर्शन करत राहील, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. मानवाची प्रतिष्ठा उंचावण्यात आणि आपल्या लोकशाहीची मूल्य अधिक दृढ करण्यामागची त्यांची समर्पित वृत्ती आपल्याला कायम प्रेरणा देत राहील, असंही त्यांनी म्हटलं आहे. डॉक्टर आंबेडकरांचा वारसा हा भारताच्या राष्ट्रीय अस्मितेचा अविभाज्य भाग आहे आणि त्यांचे विचार भावी पिढ्यांना प्रेरणा देत राहतील, असं लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी म्हटलं आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दादर इथे चैत्यभूमीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर बुद्ध वंदनाही करण्यात आली.
यावेळी महायुतीचे अनेक नेतेही उपस्थित होते. पोलीस दलाकडून यावेळी मानवंदना देण्यात आली.
सन्मान रंगीन तरगे रंगीन सर सन्मान साव हा सन्मान पकड चल सन्मान विसर्जन.
त्यानंतर राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी अशोक स्तंभाजवळील भीमज्योतीला अभिवादन केलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाच्या संविधानाची निर्मिती करून मोठं कार्य केलं आहे. समता, बंधुत्व आणि एकता या मूल्यांवर आधारित समाजाचं स्वप्न साकारण्यासाठी देशातल्या लोकांच्या भावना जाणून तयार केलेलं संविधान धर्मग्रंथाप्रमाणे मार्गदर्शक आहे, असं राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी म्हटलं आहे. चैत्यभूमी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्यानंतर ते बोलत होते. बाबासाहेबांचे विचार आजही अमर असून त्यांच्या निधनानंतर इतक्या वर्षानंतरही अफाट जनसागर त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर येतो, हे त्याचंच प्रतीक असल्याचं ते म्हणाले. बाबासाहेबांनी आपल्या जीवनात नेहमीच शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं. त्यांच्या याच विचारांना अनुसरून भावी पिढ्यांना शिक्षणाशी जोडण्याचं कार्य आपण करायला हवं, असं ते म्हणाले.
बाबा साहब ने अपने जीवन में आने वाली पीढ़ी हम सब के लिए एक संदेश दिया कि शिक्षा वो सत्य सिद्धांत है जो मानव के हर प्रकार के दुखों को काटने की ताकत रखता है। वो समाज सदा आगे बढ़ता है जो शिक्षा के महत्व को समझता है। आप और हमको विचार करना चाहिए, बाबा साहब अपने बचपन के कष्टों से बाहर निकलकर यदि वो शिक्षा से ना जुड़ते तो वो आने वाली पीढ़ी और मानवता का इतना कल्याण नहीं कर पाते जो कर पाए हैं। आने वाली जो पीढ़ियां हैं उन सबको हमने शिक्षित करने का काम करना चाहिए।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्ञानाच्या आधारे समाजात समता रुजवली. देशात आणि समाजात रुजवलेल्या विषमतेमुळे गमावलेला मानव म्हणून जगण्याचा अधिकार त्यांनी संविधानाच्या रूपानं बहाल केला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. भारताचं संविधान जगातलं सर्वोत्तम संविधान असून यामध्ये सामान्यातल्या सामान्य माणसांच्या प्रश्नांपासून ते अत्यंत जटिल समस्यांवर उपाय दिलेला आहे. या संविधानामुळे देश प्रगती करू शकला, असं ते म्हणाले. भारताची अर्थव्यवस्था जगातली सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था आहे. याची मुहूर्तमेढ अर्थतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच रोवली होती. अत्यंत द्रष्टा असलेल्या बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळेच देश आज विविध क्षेत्रात प्रगती करत आहे. त्यांच्या विचारांमधून प्रेरणा घेऊन समाजाच्या उत्थानासाठी कार्य करणं आपलं कर्तव्य आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. इंदू मिलच्या जागेवर सुरू असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम पुढील 6 डिसेंबरच्या आत पूर्ण करण्याची ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. हे स्मारक आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज आपण पाहतोय की विविध क्षेत्रांमध्ये भारताची प्रगती आपल्याला पाहायला मिळते आणि या प्रगतीच्या पाठीमागे या देशामध्ये जी लोकशाहीची व्यवस्था आमच्या संविधानाने उभी केली, या लोकशाहीमुळे खऱ्या अर्थानं भारत हा प्रगतीकडे चाललेला आहे. जगातलं सर्वोत्तम संविधान कुठलं तर ते आपल्या भारताचं संविधान, जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. कुठलाही सामान्यातल्या सामान्य माणसाचा प्रश्न असो किंवा कितीही कॉम्प्लिकेटेड प्रश्न असो, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या संविधानामध्ये आपल्याला सापडतं. आणि म्हणूनच या महामानवाला अभिवादन करणं आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेणं हे आपल्याकरता सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाचं आहे.
स्वातंत्र्य आणि समतेच्या सूर्याच्या तेजानं आज संपूर्ण विश्व तेजोमय झालं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं कार्य केवळ एखाद्या समाजापुरतं मर्यादित नव्हतं, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्ञानाच्या बळावर अन्यायाविरुद्ध संघर्ष केला. शिक्षण हा समाजाच्या प्रगतीचा मोठा आधार असल्याचं त्यांनी आपल्या आदर्शांमधून दाखवून दिलं. राष्ट्रनिष्ठा जागृत ठेवून मानवमुक्तीसाठी त्यांनी केलेल्या कार्याला अभिवादन करण्यासाठी आपण आज हा माणुसकीच्या धर्माचा सोहळा साजरा करत आहोत, असं ते म्हणाले.
डॉक्टर बाबासाहेबांचं जीवन म्हणजे ज्ञानाच्या बळावर अन्यायाविरुद्ध केलेला अभूतपूर्व संघर्ष होता. अत्यंत हलाखीत अपमान सहन करून त्यांनी ज्ञानसाधना केली. जगातील सर्वश्रेष्ठ विद्वानांच्या पंक्तीत आपलं स्थान बाबासाहेबांनी निर्माण केलं. त्यांच्या जीवनातून आपल्याला एकच शिकवण मिळते, ती म्हणजे शिक्षण हाच सर्वात मोठा आपला आधार आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा त्रिसूत्री मंत्र आजच्या काळातही तितकाच महत्त्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सर्वात मोठं योगदान म्हणजे त्यांनी देशाला सर्वोत्तम अशी भारतीय संविधान, आपली घटना अर्पण केली.
चैत्यभूमी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना विविध पक्षांच्या नेत्यांनी अभिवादन केलं. खासदार सुप्रिया सुळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष Uddhav Thackeray, मंत्री उदय सामंत यांनी डॉक्टर बाबासाहेबांना पुष्पांजली वाहिली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी नागपुरात दीक्षाभूमी इथे अनुयायांनी गर्दी केली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरेई ससाई यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी बुद्ध वंदना देखील घेण्यात आली. तसंच मध्यवर्ती स्तूपात जाऊन अभिवादन केलं. त्यावेळीही बुद्ध वंदना घेण्यात आली. दीक्षाभूमी स्मारक समितीचे पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी दीक्षाभूमी इथे बाबासाहेबांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुंबईत विधानभवन इथे विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
सांगून सांगून थकलो.
काय झालं?
नवी किट बॅग पाहिजे.
मग आधी कॅप्टनला सांग, नाही ऐकलं तर मॅनेजरला.
करेक्ट.
तर असंच आधी तक्रार बँकेकडे नोंदवा. 30 दिवसात उत्तर किंवा निवारण न झाल्यास CMS पोर्टलवर तक्रार नोंदवा. तेव्हा आधी बँक, मग CMS portal, नाहीतर तक्रार होईल नामंजूर. निघूया. घे, आली नवी किट बॅग.
RBI सांगते,
आधी आपली बँक, मग RBI ombudsman.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते आज मुंबईत डिजिटल संविधान चित्ररथाचं उद्घाटन झालं. हा चित्ररथ राज्यभरात फिरून संविधानाबाबत जनजागृती करणार आहे. यामध्ये संविधानाची निर्मिती, इतिहास, मूल्य आणि तरतुदी यांची माहिती डिजिटल स्वरूपात सादर केली आहे. मुख्यमंत्र्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून चित्ररथाला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी मंत्री मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. राज्य सरकारच्या या उपक्रमामुळे विशेषतः तरुण पिढीला संविधानाची अधिक जवळून ओळख होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुणे इथे MIT art design आणि टेक्नॉलॉजी या कला, रचना, तंत्रज्ञान विद्यापीठात राष्ट्रीय स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन 2025च्या हार्डवेअर गटाच्या अंतिम फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालय आणि AICTE यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ही स्पर्धा 8 ते 12 डिसेंबर दरम्यान देशभरातून निवडलेल्या 24 संघांमध्ये रंगणार आहे. संरक्षण, विज्ञान आणि विविध मंत्रालयांनी समोर ठेवलेल्या प्रत्यक्ष समस्यांवर नाविन्यपूर्ण कल्पना विद्यार्थी सादर करतील. समस्येवर उपाय शोधणाऱ्या विजेत्या संघाला 1.5 लाख रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. या अंतिम फेरीत 200हून जास्त स्पर्धक सहभागी होत असून आरोग्यसेवा, देशाची सुरक्षा, विज्ञान, कृषी, आपत्ती व्यवस्थापन अशा 17 प्रमुख विषयांवर स्पर्धेचं लक्ष केंद्रित आहे. इंडिगो विमान कंपनीची 500पेक्षा अधिक उड्डाणं रद्द किंवा त्यांना विलंब झाल्यानं देशभरातल्या प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर विमान कंपन्यांनी सर्वसाधारण भाडेवाढ करू नये तसंच अडचणीच्या परिस्थितीतही किमती वाढवू नयेत असे निर्देश नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं दिले आहेत. दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि हैदराबाद विमानतळांवर हळूहळू परिस्थिती सामान्य होत आहे. दरम्यान मध्य रेल्वेनं इंडिगो उड्डाण संकटाचा सामना करणाऱ्या प्रवाशांच्या सुविधेसाठी 37 गाड्यांमध्ये अतिरिक्त 116 डबे जोडले आहेत. सरकारनं कडक पावलं उचलत इंडिगो प्रकरणाच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. दोषींविरोधात कडक कायदेशीर कारवाई केली जाईल असंही सरकारनं स्पष्ट केलं आहे. सर्व प्रवाशांच्या तिकिटांचे प्रलंबित पैसे विनाविलंब परत करण्याचे निर्देशही मंत्रालयानं इंडिगोला दिले आहेत. रद्द झालेल्या किंवा विस्कळीत झालेल्या सर्व उड्डाणांसाठीची परतफेड प्रक्रिया उद्या रात्री 8 वाजेपर्यंत पूर्ण करण्याचे आदेशही मंत्रालयानं जारी केले आहेत. नागपूर इथे जागतिक मृदा दिनानिमित्त काल सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती संदर्भातील एक दिवसाच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं.
केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या अधीन असलेल्या प्रादेशिक सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती केंद्रातर्फे आणि नॅशनल डिझास्टर रिलीफ फोर्स अर्थात राष्ट्रीय आपत्ती निवारण दल म्हणजेच NDRF अकादमीच्या संयुक्त विद्यमाने ही कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीतील महत्त्वाची तत्त्व, चांगल्या पद्धती, प्रमाणनासाठी आवश्यक प्रक्रिया आणि केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देणं हा होता. तसंच मिळालेली माहिती शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी हे देखील या उपक्रमाचं एक महत्त्वाचं ध्येय होतं. कार्यक्रमात NDRF अकादमीचे उपमहासंचालक डॉक्टर हरिओम गांधी तसंच नागपूरच्या Regional Centre for Organic and Natural फार्मिंगचे प्रादेशिक संचालक डॉक्टर अजय राजपूत उपस्थित होते. प्रगतिशील शेतकरी आणि शेतकरी उत्पादक संघटनांमधील प्रतिनिधी देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त यवतमाळमध्ये अनामी फाउंडेशनचा अनोखा उपक्रम एक वही एक पेन या उपक्रमातून अभिवादनासाठी हार फुलांऐवजी गरजू विद्यार्थ्यांकरता शैक्षणिक साहित्य जमा करण्याचं आवाहन. आजच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज धाराशिव इथे सामाजिक समरसता मंच, केसरिया प्रतिष्ठान आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन. अनेकांनी केलं उत्स्फूर्तपणे रक्तदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन कोल्हापूर जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा. ऐतिहासिक बिंदू चौकात मान्यवरांकडून बाबासाहेबांना अभिवादन. लातूर जिल्ह्यात पानवाले इथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्थींना अभिवादन करण्यासाठी उसळला भीमसागर. लाखो अनुयायांनी घेतलं दर्शन. वाशिममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पहाटेच निघाली भव्य मेणबत्ती फेरी. अभिवादन सभाही पडली पार. चंद्रपूरकरांच्या रेल्वे समस्यांबाबत चंद्रपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रेल्वे सुविधा संघर्ष समितीनं सुरू केलं 3 दिवसांचं आंदोलन. बीड वडवणी रेल्वे मार्गावर इंजिन चाचणी. इंजिन चाचणीनंतर पुढील 2 दिवस स्पीड रेल्वे चाचणी होणार. स्थानिकांना सतर्कतेचा इशारा आणि रेल्वेमार्ग परिसरापासून दूर राहण्याचं आवाहन. आणि कोल्हापूरच्या गडहिंग्लज तालुक्यातल्या सांबरे इथल्या महाप्रसादातून सुमारे 300 जणांना विषबाधा, 45 मुलांचा देखील समावेश. सुदैवाने सर्व रुग्णांची प्रकृती सध्या स्थिर. वळूया पुढच्या बातम्यांकडे. मुंबई दूरदर्शन केंद्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी उपमहासंचालक विश्वनाथ कंबलियाल आणि उपमहासंचालक अभियांत्रिकी सुनीता भिशीकर, वृत्त विभागाचे संचालक सिद्धार्थ बोडके तसंच प्रशासकीय अधिकारी राजेश सावरटकर यांच्यासह अन्य अधिकारी आणि कर्मचारी वर्गानं बाबासाहेबांना अभिवादन केलं.
विशाखापट्टणम इथे भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या मालिकेतल्या तिसऱ्या आणि निर्णायक एकदिवसीय सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं 43 षटकांमध्ये 8 गडी गमावत 252 धावा केल्या. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. दक्षिण आफ्रिकेची सुरुवात निराशाजनक झाली. त्यांचा पहिला गडी केवळ एक धावेवर बाद झाला. मात्र त्यानंतर क्विंटन डिकॉक आणि कर्णधार टेम्बा बवुमा यांनी 113 धावांची महत्त्वाची भागीदारी रचत संघाचा डाव सावरला. डिकॉकनं 106 धावा करत शानदार शतक झळकावलं. भारताकडून गोलंदाजीत प्रसिद्ध कृष्णा आणि कुलदीप यादवनं 3 गडी टिपले. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 69व्या महापरिनिर्वाण दिनी देशभरातून आदरांजली. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर लोटला जनसागर. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांची आदरांजली. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. समता, बंधुत्व आणि एकता या मूल्यांवर आधारित समाजाचं स्वप्न साकारण्यासाठी बाबासाहेबांनी निर्माण केलेलं संविधान हे धर्मग्रंथाप्रमाणे मार्गदर्शक. राज्यपाल. भारताच्या अर्थव्यवस्थेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळेच देश आज विविध क्षेत्रात प्रगती करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. स्वातंत्र्य आणि समतेच्या सूर्याच्या तेजानं आज संपूर्ण विश्व तेजोमय झालं असून बाबासाहेबांचं कार्य एका समाजासाठी नाही तर संपूर्ण मानवजातीसाठी. उपमुख्यमंत्री. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत डिजिटल संविधान चित्ररथाचं उद्घाटन. इंडिगो संकटाच्या पार्श्वभूमीवर विमान कंपन्यांनी भाडेवाढ करू नये आणि अडचणीच्या परिस्थितीत देखील किमती वाढवू नयेत असे नागरी विमान वाहतूक मंत्रालयाचे निर्देश. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतला निर्णायक सामना विशाखापट्टणम इथे सुरू. डिकॉकच्या शतकामुळे आफ्रिका चांगल्या स्थितीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची.